ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्तामध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड.
वन्य प्राण्याची ताण भागवण्यासाठी इस्लापूर वन विभागाच्या वतीने कृत्रिम पानवट्यात पाणी सोडल्याने इस्लापूर हरणखरब येथील कृत्रिम पानवट्यावर वन्य प्राणी आपली तहान भागवत असल्याचे ताजे चित्र पाहावयास मिळत आहे, अशी माहिती इस्लापूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन धनगे व वनपाल विठ्ठल गुद्दे यांनी ही माहिती दिली आहे. उन्हाळ्याचे दोन महिने शिल्लक असतानाच तापमानात कमालीची वाढ झाल्याने जमिनीतील पाण्याचे स्रोत देखील झपाट्याने कमी झाले आहे. त्यामुळे नदी, नाले, इंधन बोर आणि विहिरीचे पाणी मोठ्या प्रमाणात कमी झाले आहे, तर काही विहिरी, तलाव हे कोरडे पडले आहेत. त्यामुळे शहरी भागासह ग्रामीण भागात देखील पाणी टंचाईच्या झळा नागरिकांना सोसाव्या लागत आहेत. त्याचबरोबर किनवट आदिवासी बहुल भाग हा जंगलांनी व्यापलेला असल्या कारणाने या जंगलातील वन्य प्राण्यांना देखील पाण्याच्या झळा सोसाव्या लागू नये यासाठी इस्लापूर वन विभागाच्या वतीने वन्य प्राण्यासाठी ज्या ज्या भागात कृत्रिम पाणवठे तयार करण्यात आले आहे त्या ठिकाणी वन विभागाच्या वतीने वन्य प्राण्यासाठी त्या कृत्रिम पाणवठ्यात पाणी सोडण्यात आले आहे. तर इस्लापूर पासून काही अंतरावर आणि राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या हरणखरब येथे वन्य प्राण्याची मोठ्या प्रमाणात संख्या असल्याने येथील वन्य प्राण्याची पाण्यासाठी भटकंती होऊ नये यासाठी नांदेड वन विभागाचे उपवन संरक्षक केशव वाबळे, रोहियो वन्यजीवचे सहाय्यक वन संरक्षक श्रीकांत इटलोड, इस्लापूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन धनगे यांच्या मार्गदर्शनाखाली हरणखरब येथे वन्य प्राण्याची तहान भागवण्याकरिता वनपाल विठ्ठल संभाजी गुद्दे, वनरक्षक अकबर युसुफ सय्यद यांनी हरणखरब येथील कृत्रिम पानवट्यात टँकरद्वारे पाणी सोडून आजूबाजूस ट्रॅम कॅमेरे लावले असता ट्रॅम कॅमेऱ्यात वन्य प्राणी आपली तहान भागवत असल्याचे दिसून आले आहे. हरणखरब हे वन्य प्राण्यासाठी प्रसिद्ध असून वन्य प्राण्याच्या सुरक्षतेसाठी या ठिकाणी इस्लापूर वन विभागाच्या वतीने वन कर्मचाऱ्यांना रात्रंदिवस चोवीस तास येथे सेवा बजावता यावी यासाठी येथे विविध उपाययोजनाही केल्या आहेत. त्याचबरोबर वन्य प्राण्याच्या संरक्षणासाठी वन कर्मचारी येथे चोवीस तास सेवा बजावतात अशी माहिती वन परिक्षेत्र अधिकारी सचिन धनगे यांनी ही माहिती दिली आहे.